जवानी जाने के बाद आती नहीं और बुढ़ापा आने के बाद जाता नहीं. मला एक गाणं खूप आवडतं. त्या गाण्यामध्ये कडवं आहे की बचपन लड़कपन में गया, जवानी सोने में गई और बुढ़ापा रोने में गया. म्हणजे काय, जे आपलं बालपण आहे ना, बालपण ते खेळण्या कुदण्यामध्ये जातं. आणि जसं तरुण होतो माणूस, तरुणपणी झोप जास्त लागते माणसाला. आणि जेव्हा तरुणपणी झोपतो, म्हातारपणी त्याला रडावं लागतं. Hello friends, welcome to SAAD English Academy. तुम्ही थंबनेल पाहून नक्की क्लिक केलं असेल की हा व्हिडिओ कशासाठी आहे. आज मी तुम्हाला इंग्रजी शिकवणार नाही आहे. तुमच्या डोक्यामध्ये नेहमी विचार येतो की यार, मी स्पर्धा परीक्षेचा एवढा अभ्यास करतो तरी स्पर्धा परीक्षा मी का पास होत नाहीये? मी पूर्ण दिवसभर देतो, मी लायब्ररीमध्ये बसतो, मी कुणाशी कॉन्टॅक्ट ठेवत नाही, तरीही स्पर्धा परीक्षा मी का लवकर पास होत नाही? माझं तुम्हाला सांगू मी की काही लोकांचं वय निघत जातं तरी ते स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतात. त्यांची चूक काय होतं माहिती का? सर्वात महत्वाची चूक असते तुमची की जर तुम्हाला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा असेल या कोणतीही गोष्टी या कोणत्याही क्षेत्रामध्ये जायचं असेल तर तुम्हाला टार्गेट पाहिजे. टार्गेट नसेल तर तुम्ही काहीच करू शकत नाही. टार्गेट ठेवा की मला एक तर बावीस किंवा पंचवीस, बस या वयापर्यंत मला कसे करून सेटल व्हायचे आहे. काही करून जगाचं काना कोपरा करून टाकेल, पण मला या वयात सेटल व्हायचं आहे. जर मी पंचवीस वर्षापर्यंत सेटल नाही झाला तर मी माझं उदरनिर्वाहासाठी काहीतरी एक मार्ग निवडेल. मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास ठेवेल. मी असं नाही की मी स्पर्धा परीक्षा सोडायला लावतोय, पण स्वतःचं पोट भरण्यासाठी मला काहीतरी मार्ग निवडावा लागणार आहे, जेणेकरून मी माझं घर कसं तरी कुटुंब चालवू शकतोय. बघा, स्पर्धा परीक्षेमध्ये न जाणे किती लोकांचे आयुष्य बरबादी झाले. स्पर्धा परीक्षेमध्ये एक प्रकारचं जुवा आहे. तुम्हाला कदाचित त्या गोष्टीचं वाईट वाटेल, पण जुवा आहे. ज्याच्या नशिबात लागलं लागलं, आणि नशिबात त्या लोकांचं लागतं ज्यांना त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असतं, ते लाईफमध्ये सक्सेस होतात स्पर्धा परीक्षा. मी एक्झाम्पल सांगतो. अभ्यास करण्याची एक पद्धत असते, ती म्हणजे क्रिसमस. हा जो क्रिसमस आहे ना, क्रिसमस, तो क्रिसमस नाही जो तुम्ही टी वाला तो क्रिसमस ना, क्रिसमस. या क्रिसमसमध्ये दोन शब्द खूप महत्वाचे, एक आहे आय आणि एक ए. तो आय जो ना, आयचा अर्थ होतो इंटरेस्ट आणि जो ए त्याचा अर्थ होतोय असोसिएशन. इंटरेस्ट म्हणजे काय? आवड. आणि असोसिएशन म्हणजे काय? संबंध. जर लाईफमध्ये तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल, कोणत्याही क्षेत्रात जा तुम्ही, कोणत्याही क्षेत्र घ्या तुम्ही, तुम्ही ना हा तुम्ही चप्पल शिवण्याचे काम करणार ना, त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल तर तुमच्या त्या गोष्टीमध्ये आवड पाहिजे. आता मी तुम्हाला एक्झाम्पल सांगतो, बघा, पूर्ण व्हिडिओ बघा, खूप महत्वाचे व्हिडिओ. हा माझा अनुभव आहे, जो मी वीस वर्षापासून जो अनुभव बघितला आहे, त्या अनुभवाच्या जोरावर मी तुम्हाला सांगणार की स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करताना तुम्हाला काय करायचं आहे. पण त्या अगोदर तुम्हाला मी सांगतो, दोन गोष्टी लक्षात ठेवा, एक इंटरेस्ट आणि एक असोसिएशन. मग इंटरेस्ट म्हणजे काय? तुम्ही म्हणा सर, इंटरेस्ट आणि असोसिएशन का निर्माण होतो? आता एक एक्झाम्पल देतो. तुम्ही बसने प्रवास केलाय?
राईट? बसने प्रवास करताना तुम्ही मस्तपैकी गाणे, हेडफोन ना, कानात तुम्ही हेडफोन टाकतात आणि गाणे ऐकतात आणि गाणं ऐकताना तुम्ही मस्तपैकी धुंदीत चालतात. एस टी चालत असते आणि अचानक एस टी कुठेतरी थांबते आणि तुम्हाला दिसतं की बाजूला एक ऍक्सिडेंट झालेला आहे. मग त्यावेळेस तुम्ही काय करतात? असं खिडकीतून बघतात, हा ऍक्सिडेंट झाला आहे का? मग तुम्ही काय होतात, बघता थोडंसं आणि ती एस टी पुढे घेऊन जाते. ओके, आता दुसरी घटना बघा. पहिली घटना लक्षात ठेवली की ऍक्सिडेंट झालाय, ती एस टी निघून जाते. आणि दुसरी घटना बघा, सेम सिच्युएशन, तुम्ही एस टी मध्ये बसलात आणि गाणे ऐकतायत आणि बाजूला ऍक्सिडेंट झालाय आणि त्या दुसऱ्या घटनेमध्ये तुम्हाला माहिती पडलं की तो ऍक्सिडेंट तुमचा मित्र किंवा नातेवाईक किंवा तुम्हाला जवळचा कोणी असेल त्याचा झालाय. तर मला सांगा, तुम्ही एस टीतून असं निघून जाणार का? नाही, तर एस टीच्या खाली तुम्ही उतरणार आणि त्या व्यक्तीला दवाखान्यात घेऊन जाणार. आता मला सांगा, पहिल्या घटनेमध्ये आणि दुसऱ्या घटनेमध्ये काय फरक होता? पहिल्या घटनेमध्ये जेव्हा ऍक्सिडेंट झाला तो व्यक्ती तुमचा काही लागत नव्हता, त्याच्याशी संबंध नव्हता तुमचा, म्हणजे काय, तुमचं असोसिएशन नव्हतं. जेव्हा त्या व्यक्तीशी तुमचा संबंध नव्हता तो तुमचा इंटरेस्ट निर्माण नाही झाला. पण दुसऱ्या घटनेमध्ये काय झालं? दुसऱ्या ऍक्सिडेंटमध्ये त्या व्यक्तीशी तुमचा संबंध निर्माण झाला म्हणून तुमचा आपोआप इंटरेस्ट निर्माण झाला. जर इंटरेस्ट निर्माण होतो तर आपोआप तुम्ही ते काम मनापासून करतात. सेम स्पर्धा परीक्षा आहे, कोणाला राग नको येऊ दा, मी बघतो भरपूरदा की काहींचे वय तीस पस्तीस वय होऊन जातं तरी ते स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतात आणि जोडीला कोणत्याही प्रकारचं त्यांचं उदरनिर्वाहाचं साधन नसतं, फक्त ते स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतायत. काही लोक दहा वर्षापासून करतात, काही लोक पंधरा वर्षापासून करतात. तर बाबांनो, पहिले इंटरेस्ट निर्माण, पहिले तुमचे ना संबंध काय, जेव्हा पाचवीला असतो ना, दहावीला असतो ना, तर निर्माण करा पहिले अगोदर तुम्हाला नेमकं काय करायचंय आणि टार्गेट पाहिजे. मी तुम्हाला बोललोय बावीस किंवा पंचवीस हेच वय सर्वात भारी बेस्ट वय म्हणजे बावीस किंवा पंचवीस या वयामध्येच तुम्हाला सेटल व्हायचं आहे. जर तुम्ही या वयात सेटल होत नसेल तर दुसरा मार्ग म्हणजे काय, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सोडू नका, पण स्वतःचा पोट भरण्यासाठी ना तुम्हाला काहीतरी करावं लागेल. नाहीतर काय होऊन जातं माहिती आहे तुम्हाला? एक कहाणी, एक गोष्ट लक्षात ठेवायची, जवानी जाने के बाद आती नहीं और बुढ़ापा आने के बाद जाता नहीं. मला एक गाणं खूप आवडतं, त्या गाण्यामध्ये कडवं आहे की बचपन लड़कपन में गया, जवानी सोने में गई और बुढ़ापा रोने में गया. म्हणजे काय, जे आपलं बालपण आहे ना, बालपण ते खेळण्या कुदण्यामध्ये जातं. आणि जसं तरुण होतो माणूस, तरुणपणी झोप जास्त लागते माणसाला, आणि जेव्हा तरुणपणी झोपतो म्हातारपणी त्याला रडावं लागतं. तर तुमचं पहिले संबंध निर्माण करा, त्याच्यानंतर आपोआप तुमचं इंटरेस्ट निर्माण होईल. जर इंटरेस्ट निर्माण होतो तर ते काम सक्सेसफुल होतं. जसं माझं मी सांगतो, मी सुद्धा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होतो, मला फक्त इंग्लिश व्यतिरिक्त काही यायचं नाही.
पण माझं एक टार्गेट होतं की बावीस वर्षापर्यंत जर मी सेटल नाही झालो तर मी माझा मार्ग चेंज करून टाकेल. आणि मी काल <coughs> तर मी बा बावीस वर्षापर्यंत स्टडी केला. मला इंग्लिश व्यतिरिक्त दुसरं काहीच येत नव्हतं. मारून ठोकून गणित वगैरे करण्याचा प्रयत्न करत होता. शेवटी वाटलं की यार आपण बारावी बावीस वर्ष सेटल नाही झालोय, चला आपला मार्ग चेंज करू. आणि मी क्लास क्षेत्रात आलो आणि मी क्लास क्षेत्रात आलो आणि माझा त्याचा फायदा झाला. एक स्किल तुम्हाला डेव्हलप करावं लागेल. स्पर्धा परीक्षा व्यतिरिक्त तुम्हाला एक अल्टरनेट शोधावं लागेल. तुम्हाला फक्त स्पर्धा परीक्षेवर बसू नका. जर तुम्ही स्पर्धा परीक्षेवर बसणार तर तुम्ही जुवा खेळताय. तुम्ही कोणतेही काम करा, कोणतेही काम करा, पण ते काम इतकं मनापासून करा ना, त्या कामामध्ये तुमचं सक्सेस शंभर टक्के झालं पाहिजे. नाही शंभर टक्के, ऐंशी ते नव्वद टक्के झालं पाहिजे. जसं आता मी एक काल्पनिक कथा समजा या काही समजा, एक गोष्ट दोन मुलांची सांगतो. जेव्हा मी दहावीला होतो, काल्पनिक समजा ही गोष्ट लक्षात ठेवा, मी फक्त एक उदाहरण देतोय तुम्हाला, पण हे सत्य पण आहे. जेव्हा मी दहावीला होतो, दहावीला म्हणतात ना एक हुल्लडपणा, लायब्ररीमध्ये जायचं गप्पा गोष्टी करायला मित्रांसोबत, तर आम्ही बी लायब्ररीमध्ये जायचो. तर आम्हाला दोन मुलं, तेव्हा ते I think M एला होते, एम ए फर्स्टला होते. आणि एम ए फर्स्टला ते दोन मुलं खूप जबरदस्त अभ्यास करायचे. आणि त्या मुलांना पाहून आम्हाला लई वाटायचं, यार यार हे मुलं काय खतरनाक काहीतरी बनतील बा, काय जबरदस्त अभ्यास, सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत बसलेले राहतात. अकरावीला गेलो, ते पोरं मला तिथंच दिसले. मी विचारलं, यार हे मोठं काहीतरी बनणार आहे. बारावीला गेलो, ते मुलं मला तिथंच दिसले अभ्यास करताना. एफ आय गेला, ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं माझं. मी ती त्या लायब्ररीमध्ये गेलो आणि लायब्ररीमध्ये गेल्यानंतर मला ते मुलं तिथंच दिसलं. त्यावेळेस त्या मुलांची आम्ही तारीफ करत होतो, आता आम्ही त्यांच्यावर हसायला लागलो. यार हे कधींचा अभ्यास करतायत, त्यांचे केस पांढरं होत चालले, दाढी पांढरी होत चालले, आमचा अभ्यासच करतायत. तर मी मी कामानिमित्त बाहेरगावी गेलो. तीन चार वर्षानंतर मी आलो, माझं एम ए बी कंप्लीट झालं, मी कुठेतरी शिकवायला लागलो. त्याच्यानंतर ते पोर मला तिथंच दिसले. विचार आम्ही सर्व मित्र विचार करायला लागलो, ह्यार आठ दहा वर्ष झाले या मुलांना, अजून तेच अभ्यास करतायत. मी परत शिकवण्यासाठी बाहेरगावी गेलो आणि दोन वर्षानंतर परत आलो, त्याच्यातला फक्त एकच पोरगा मला दिसला. तर मी कुतूहल म्हणून त्या पोराकडे गेलो, का रे बाबा तुझ्यासोबत जो पोरगा होता त्याला नोकरी लागली का? त्याचं डोळ्यात पाणी आलं, खाली मान गेली. आणि त्यावेळेस तो म्हटला, ते वाट ऐकून तुम्हालाही वाईट वाटेल, त्याला नोकरी नाही भेटली म्हणे, पण एका ठिकाणी त्याला नोकरी लागली शिपाईची. त्याला वडील नव्हते म्हणे, त्याची त्याची आई दुसरीकडे भांडे घासायला जायचे. त्यांच्याकडे एक शेती होती, ती शेती त्यांनी दहा लाखाला विकली आणि ते दहा लाख रुपये त्याला शिपाईच्या नोकरीसाठी त्यांनी भरले. त्याला नोकरी लागली, तो आता रुजू होणार होता, पण बॅड लक, त्या मुलाचा दुसऱ्या दिवशी ॲक्सिडेंट झाला आणि त्यामध्ये तो वारला. तर मला सांगा, एवढं वर्ष त्याने दिले, आपली आईची शेती बी विकून टाकली. आज आईला मुलगा नव्हता, तो मुलगाही गेला. चुकतं कोणाचं?
तो व्यक्ती कुठं चुकला? तो व्यक्ती कुठं चुकला नाही आहे. त्याला गाईड करणारा किंवा मार्गदर्शक कोणी नव्हतं. जोपर्यंत तुम्हाला गाईड करणारा या गुरु कोणी भेटत नाही ना की केव्हा काय करायचं, कधी केव्हा काय करायचे, कोणत्या वेळेत काय करायचे, जोपर्यंत कोणी सांगणार नसेल ना तर तुम्ही भरकटल्यासारखं फक्त स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणार. आणि जीवनातली गोष्ट कधी लक्षात ठेवायची, स्पर्धा परीक्षांचा अभ्यास हे टार्गेटवर असतं. जर तुमचं टार्गेट नसेल तर तुम्ही स्पर्धा परीक्षा कधीही सोडवणार नाही. जाता जाता मी तुम्हाला एक रिअलिटी सांगतो की आपण स्पर्धा परीक्षेमध्ये आपलं शिक्षण कसं करतो ते तुम्हाला ती एक गोष्ट सांगतो, ती गोष्ट तुम्ही नक्की ऐकायची. तर बघ एक गोष्ट काय बघा की एक मुलगाचं वय बत्तीस झालंय, तो एका हॉटेलमध्ये कामाला लागले, तो भांडे घासतोय आणि भांडे घासताना तो पास्टमध्ये विचार करतो, पास्टमध्ये की मी पाचवीला होतो, मी मस्त्या करायचो, मी माझ्या मागं मुलं फिरायचेच. ओके, मी शिक्षक सांगायचे बेटा अभ्यास कर, आईवडील सांगायचे मला अभ्यास कर, पण मी ऐकायचे नाही, मस्त्या करायचं, कधी त्या गल्लीत जा कधी त्या गल्लीत जा. दहावी कसा बसा पास झालो मी, पस्तीस छत्तीस चाळीस टक्क्याने पास झालो असेल मी. तरी मी फॉर्ममध्ये माझे जे हुशार विद्यार्थी होते ते सायन्सला गेले, कोणी कॉमर्सला गेला, मी आर्ट्स घेतलं कारण माझं बुद्धी काम करत नव्हती. तर मला अकरावीला गेल्यानंतर मला काही टुक्कार विद्यार्थी, ज्याला आपण टुक्कार विद्यार्थी भेटले मला, ते बिडी पिणारे, ओके, तंबाखू खाणारे, त्याच्यामध्ये मला सवय लागली. मी बी थोडं बिडी प्यायला लागलो, बिडीचे सिगरेट प्यायला लागलो, तंबाखू खायला लागलो. बारावी सुद्धा मी कसा बसा पास झालो. एफ आयला गेलो, एफ आयमध्ये माझा ठसका तर अलगच होता. मला पिणारे लोक भेटलेत, काही लोक मला भावी नगरसेवक सुद्धा म्हणायचे, भावी नगरसेवक एकदम फॉर्ममध्ये राहायचो. मला सर्वजण सांगायचे, त्यावेळी सांगायचे की अभ्यास कर, अभ्यास कर, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास कर. शिक्षक सांगत होते, आईवडील सांगत होते, पण मी केला नाही. शेवटी माझं शिक्षण कंप्लीट झालं. आज माझं वय बत्तीस आहे आणि मी एका हॉटेलमध्ये वेटरचं काम करतोय, भांड्या घासण्याचं. माझं वय अजून झालं नाही आहे. माझे आई थकून गेले, माझे वडील बी थकून गेलेत. समजा मी काहीतरी डॉक्टर किंवा इंजिनियर बनला असतो आणि माझ्या वडिलांमध्ये चालण्याची ताकद पण नाही राहिली असती ना, तर माझे वडील चालत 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 या गल्लीमध्ये काठी टेकत टेकत सर्व लोकांना सांगितलं असतं की माझा मुलगा डॉक्टर बनला आहे, इंजिनियर बनला आहे, माझा मुलगा I S officer बनला आहे, I P S अधिकारी बनला आहे. परंतु मी काहीच बोललो नाही. पण माझ्या वडिलांमध्ये चालायची ताकद आहे, पण ते आता घराच्या बाहेर निघत नाही. ते पण आता मला काहीच बोलत नाही की तू अभ्यास कर की नको करू. मग शेवटी मला वाटलं, आणि जे माझे अभ्यास करणारे मित्र ते खूप मोठे व्यक्ती झाले आहेत आता. ते आता मस्त हॉटेलमध्ये कोट बीट वगैरे घालून येतात, ते माझ्याकडे बघतात, थोडंसं बोलतात काय कसं काय, पण मला त्यांच्यासमोर टेबल पुसतो मी. मी बी अभ्यास केला असता तर मी यांच्यासोबत इथं या हॉटेलवर जेवायला आलो असतो. आता ते निघून जातात. आता माझ्याशी कोणी कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे. जे टुक्कार विद्यार्थी होते ते आपल्या आपल्या कामामध्ये लागून गेले, कोणी हमाली काम करते, कोणी किराणा दुकानावर काम करते, ते आपल्या लाईफमध्ये सेटल झाले. आता मला कोणी भेटत नाही आहे. आता मी विचार केला यार मी आईला आजपर्यंत कधी साडी घेऊन दिली नाही, आता मी आईला साडी घेऊन देणार आहे. मग तो सहा आठ महिने खूप मेहनत घेतो, खूप मेहनत घेतो आणि आपल्या आईसाठी खूप मागणी चार पाच हजारपर्यंत तो ना जास्त कमवत नाही तुम्ही एवढी साडी तो, कारण तो खूप पैसे कमवायचा आणि घरी द्यायचा. त्या पैशातून त्याने एक साडी विकत घेतली आणि त्याच्या आनंदात तो घरी जाताना त्याच्या मनामध्ये खूप आनंद होता की आयुष्यामध्ये माझं बत्तीस वय झालंय, या बत्तीस वयामध्ये मी एकदा फक्त आईला साडी घेऊन देणार आहे, माझ्या आयुष्यातली कमाईची मी साडी आईला घेऊन देणार आहे. आणि तो घरी जातो. घरी गर्दी असते. तो विचार करतो गर्दी कशाबद्दल आहे भाऊ, त्याला वाटलं काहीतरी झालं असेल. तो घराचा आत घुसायचा प्रयत्न करतो, वट बाहेर वट्ट्यावर त्याचे वडील बसलेले होते. त्याच्या वडिलांनी फक्त त्याला रागात बघितलं आणि खाली मान केली. त्याने विचारलं बाबा काय झालं? बाबा काहीच बोललं नाही. तो आत गेला. आत बाईंची गर्दी होती. ते गर्दी पाहिली की गर्दी काय, तो गर्दीला सरकवतो आणि सरकल्यानंतर तो तो बघतो की तिची आई ह्या जगात नव्हती, तिची आई हे जग सोडून गेली होती. आणि तो साडी एका बाजूला ठेवून देतो आणि धसा धसा रडतो आणि तो आईची माफी मागतो की आई मी तुला आयुष्यभर खूप त्रास दिला, मी तुझं कधी ऐकलं नाही, तुझं ऐकलं असतं तर मी आज साहेब झालो असतो, पण मी आयुष्यामध्ये फक्त फर्स्ट टाइम तुझ्यासाठी साडी आणली होती, ती साडी मी माझं एवढं मी मी इतका दुर्दैवी मुलगा आहे की ती साडीसुद्धा मी तुला देऊ शकलो नाही. आणि ती साडी देताना तो धसा धसा रडतो. फक्त ह्या स्टोरी मागचं कारण काय माहिती का? तुमच्या आनंदात फक्त तुमचे आईवडील सामील होतील, तुमच्या दुःखात तुमच्या सुखात आईवडिलांशिवाय कोणी नसतं. म्हणून तुम्ही कितीही लाईफमध्ये सक्सेस झालात, त्या सक्सेसमध्ये तुमचे आईवडील जिवंत नसतील किंवा या जगात नसतील, ते सक्सेस प्राप्त करून सुद्धा तुम्हाला आनंद भेटणार नाही. म्हणून जोपर्यंत आईवडील आहेत तोपर्यंत त्यांच्यासमोर सक्सेस होऊन दाखवा, कारण त्यांनाही आनंद मिळेल. मग स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना मी तुम्हाला नेहमी सांगतोय, टार्गेट फक्त बावीस किंवा पंचवीस ठरवून द्या की मला या दिवशी स्पर्धा परीक्षा पास व्हायची, टार्गेट करायची, मला असा अभ्यास करायचा आहे. कसा अभ्यास करतात ते मी तुम्हाला नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तर मला हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर मला सांगा की सर आम्हाला अभ्यास कसं करतात, अभ्यास प्लॅनिंग कशी करायची, ह्या हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी नक्की बनवणार आहे. पण एक गोष्ट कधी लक्षात ठेवा, फक्त रँडमली पळू नका, गर्दीमध्ये पळू नका, ती फक्त पळतायत. नोकरी कशी लागेल बस प्रत्येकजण पोलीस, प्रत्येकजण I S officer, कोणी I P S अधिकारी, पाचवीला पाचवीला असताना तुम्ही डॉक्टरचे स्वप्न पाहतात, अकरावी गेल्यानंतर तुमचे स्वप्न चेंज होतात, ग्रॅज्युएशन झाल्यानंतर स्वप्न चेंज होतात. बस एकच मन मंत्र <coughs> एकच मंत्र लक्षात ठेवा, बावीस किंवा पंचवीस या वयापर्यंत तुम्हाला मेहनत करायची आहे. जर पंचवीस वर्षाच्या आत तुम्ही सेटल नाही झाला तर आपला अदर अल्टरनेट शोधून ठेवायचं आहे, नाहीतर मग तुमची कंडिशन फक्त स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करण्यातच जाईल आणि एक वेळ अशी येईल की तुमचं वय निघून जाईल आणि तुम्ही स्पर्धा परीक्षा पास झालेले नसणार, कारण तुम्ही जुवा घेतायत. आणि जुवा जो असतो ना, जुवा तो प्रत्येकाला लागत नाही, तो फक्त हजारमधून एकाला लागतो. आणि त्या हजारमधून तुमचा नंबर लागेल की नाही I don't know, पण स्वतः विश्वास नक्की ठेवायचा आहे. आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, असोसिएशन निर्माण करा. असोसिएशन निर्माण झाला तर तुमचा इंटरेस्ट निर्माण होईल आणि तुमचा इंटरेस्ट निर्माण झाला तर तुम्हाला सक्सेस होण्याचे चान्सेस जास्त असेल. आणि दुसरी गोष्ट, स्पर्धा परीक्षा नाही पास झाला ना तरी चालेल, तुम्ही अशी काहीतरी स्किल डेव्हलप करा की ती स्किल डेव्हलप करताना तुम्हाला आयुष्यामध्ये त्याच्या जीवावर तुम्ही कुठेही गेलात स्वतःचा पोट भरू शकतायत. कारण लोक ना तुमची डिग्री नाही विचारणार, तुम्ही किती पैसे कमवतात ते विचारणार. तुम्हाला जेव्हा तुम्ही मुलगी पाहायला जाणार ना तर मुलगा काय शिकलाय, किती शिकलापेक्षा तो किती कमवतो हे विचारतात. आणि आजकाल तर तुम्हाला माहितीच आहे, शेती, घर सर्व विचारतात. म्हणून स्वतःला असं डेव्हलप करा आणि टार्गेट करा. आम्ही याचा पार्ट टू नक्की बनवेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर मला नक्की सांगा, याचा पार्ट टू करा. अं, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास कसा करायचा, त्याची प्लॅनिंग कशी करायची, हे तुम्हाला सर्व सांगेल मी. तर मला नक्की कमेंट करून सांगायचं. Thank you very much.